सभापती महोदय, मी सकाळी आपल्याकडे सभागृह चालू झाल्यानंतर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून या सभागृहाच्या बाबतीमधला एक विषय मांडला होता. आपण बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. सभापती महोदय, सध्या या राज्याची ओळख एक महाराष्ट्रामध्ये एक आदर्श राज्य, लोकशाही पुरस्कृत राज्य म्हणून ओळखलं जातं. काही दिवसापासून या राज्यामध्ये ज्याप्रमाणे पैसे आणि पैसे वाटप, पैसे मिळाल्याची चित्र हे TV माध्यमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
फाईल असेल त्या मला नाही, फक्त सायटेशन नाही, मूळचं हक्कभंगाचं पत्र आणि हे
गेल्या 2-3 दिवसापासून निवडणुकीच्या अगोदर आम्ही नव्हे तर आपल्या सत्तेमधल्याच मित्रपक्षाने एक स्टिंग ऑपरेशन करून या असलेल्या नोटाच्या संदर्भामध्ये निवडणुकीच्या अगोदर कसं वाटप होतं याचं चित्र उभं केलं. सभापती महोदय, काल आणि आज सकाळी विरोधी पक्षनेते असलेल्या एका आमच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा या असलेल्या एका लोकप्रतिनिधीची कशा पद्धतीने पैसे त्यांच्या घरी मिळाले याच्या संदर्भातलं व्हिडिओ शूटिंग इथं दाखवलेलं आहे.
दखल घेतली.
सभापती महोदय, त्याला कर म्हणून काही ठिकाणी PWDचे अधिकारी सुद्धा अशा प्रकारचे सर्रास पैसे घेण्याच्या बाबतीमधलं सुद्धा स्टिंग ऑपरेशन झालेलं आहे. आता यामध्ये सांगताना सांगता हे AIची कल्पना आहे. माझं म्हणणं आहे की सभागृह आणि लोकप्रतिनिधीबद्दल ज्याप्रमाणे चित्र उभं राहत आहे त्याचं हे भीषणता असल्यामुळे सभागृहाने त्याचा गांभीर्याने दखल घेऊन या संदर्भामध्ये चौकशी करावी. खरं खोटं जनतेच्या समोर आणि या सभागृहामध्ये यावं. जर AI पासून असेल तर त्याचा सायबरच्या गुन्ह्या ओळख त्या ठिकाणी चौकशी करावी आणि या असलेल्या सत्य परिस्थितीचा या ठिकाणी खुलासा करावा. अजून बरेच व्हिडिओ बाहेर येतील अशी शक्यता असल्यामुळे त्याची गांभीर्य लक्षात घेऊन ताबडतोब कारवाई करावी अशी माझी सूचना
हे पहा, आता सन्माननीय सदस्य shashikant shinde,
आहे. हे सुद्धा कळलं पाहिजे अशी आमची विनंती आहे.
स्तोत्र नाही अहो, स्रोत, स्तोत्र नसून स्रोत आहे, स्तोत्र नाही स्रोत.
तर त्यांचा धन्यवाद.
आता कुठलाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आपण दुपारी घेऊ. आज आपल्याला संध्याकाळी कार्यक्रमाला जायचं आहे, कामकाज संपवायचं आहे आणि त्याच्या अगोदर अतिशय गंभीर आणि सभागृहाच्या आणि सर्वांच्या दृष्टिकोनातून एक अतिशय महत्त्वाचा हक्कभंग सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर यांनी मांडलेला आहे. नाही, आता थांबा जरा, तर त्यांना मी बोलण्याची विनंती करते. आपल्या मुद्द्याची गंभीर दखल घेतलेली आहे पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनवर.
सभापती महोदय, आपण या ठिकाणी.